नमस्कार, मी अनिल धुपदळे, Divya Belgaum-Chandgad Live News म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. चला पाहूया आजच्या काही महत्त्वाच्या बातम्या.
मेढे येथील श्री देव नागनाथ मंदिरात महाशिवरात्री निमित्ताने भक्तांची उसळती गर्दी. हर हर महादेव, ओम नम शिवाय गजर. महाशिवरात्री महापर्वणी तळीत आंघोळ करण्यासाठी मोठी गर्दी. दोडामार्ग तालुक्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असलेल्या तेरवण-मेढे येथील श्री देव नागनाथ मंदिरात महाशिवरात्री निमित्ताने दर्शन घेण्यासाठी रविवारी हजारो भाविक दाखल झाले. यामुळे मंदिराच्या परिसरात भक्तांचा जनजागर लोटला होता. तसेच महाशिवरात्री निमित्ताने तळीत आंघोळ करण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. देवस्थान समिती, ग्रामस्थ, मानकरी, पोलीस, स्वयंसेवक भाविकांना शिस्तीचं दर्शन घेण्यासाठी योग्य नियोजन केलं होतं. सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, कोल्हापूर, कर्नाटक तसेच इतर ठिकाणाहून हजारो भाविक दाखल झाले होते. लांबच लांब रांगा लागल्या होत्या. शनिवारपासून मेढे येथे भाविक दाखल झाले होते. तेरवण-मेढे येथील श्री देव नागनाथ देवस्थान स्वयंभू स्थान आहे. या ठिकाणी पांडवकालीन इतिहास आहे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी महाशिवरात्री उत्सव साजरा केला जातो. आता या ठिकाणी भाविकांचा ओढा वाढत चालला आहे. नवसाला पावणारा श्री देव नागनाथ अशी ओळख आहे. शनिवारी महाशिवरात्री उत्सवाला सुरुवात झाली. रात्री दशावतार नाटक व इतर कार्यक्रम पार पडले. रविवारी पहाटे महाशिवरात्री निमित्ताने देवता कलश देवता यांना तळीत नेऊन आंघोळ घालण्यात आली. श्रीदेव नागनाथ मूर्तीवर अभिषेक, धार्मिक विधी करण्यात आले. यानंतर भाविक मंडळी यांनी तळीत आंघोळ करायला सुरुवात केली. सकाळी 9 वाजल्यानंतर भाविकांचा ओढा वाढत चालला तशी भाविकांची रांग वाढू लागली. मंदिर सभागृहाबाहेर मंडपात रांगा लागल्या. हजारो भक्त नागनाथ दर्शन घेण्यासाठी रांगेत उभे होते. तेरवण-मेढे देवस्थान उपसमिती, मानकरी, ग्रामस्थ या ठिकाणी लक्ष ठेवून होते. प्रत्येक भाविक श्रीफळ, हार, फुले, केळी, बेलपत्र हातात घेऊन दर्शन घेण्यासाठी रांगेत उभे होते. सोनावल माध्यमिक विद्यालय विद्यार्थी या ठिकाणी स्वयंसेवक सेवक म्हणून भक्तांच्या सेवेत रुजू झाले होते. भाविकांना रांगेत सोडलं जात होतं. प्रत्येक भाविकांचं गाऱ्हाणं घालून प्रसाद दिला जात होता. तळीच्या ठिकाणी नवविवाहित जोडपे धार्मिक विधी करून तळीत स्नान करत होते. भक्तांना काही शरीराला त्रास होत असेल तर या ठिकाणी असलेल्या छोट्या तळीत चांदीतील मानवी अवयव, उदाहरणार्थ हात, पाय, कान, डोळा, माणूस हे टाकून आपल्या वेदना दूर करा अशी प्रार्थना श्रीदेव नागनाथकडे करत होते. दोडामार्ग चंदगड येथून तेरवण-मेढे महाशिवरात्री निमित्ताने जादा बसेस देखील सोडण्यात आल्या होत्या. नागनाथ महाशिवरात्री निमित्ताने विविध दुकाने थाटली होती. लाखो रुपये उलाढाल या जत्रोत्सवात होते. येणाऱ्या भाविकांच्या वाहनांना पार्किंग व्यवस्था 2 ठिकाणी केली होती. येथे पोलीस, होमगार्ड तैनात होते. संपूर्ण मंदिरात विद्युत रोषणाई तसेच नागनाथ मूर्ती गाभारा आकर्षक फुलांनी सजवला होता. दुपारी 12 नंतर मोठ्या प्रमाणात भाविक दाखल झाले होते.
दोडामार्ग तालुक्यातील विविध पक्षाचे राजकीय पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी नागनाथ मंदिरात येऊन दर्शन घेतलं. कसई दोडामार्ग नगरपंचायत वतीनं अग्निशामक दलगाडी तसेच साटेली भेडशी आरोग्य केंद्र येथील आरोग्य पथक या ठिकाणी तैनात केलं होतं. मंदिराच्या उर्वरित कामासाठी यावेळी भाविकांनी देणगी स्वरूपात मदत केली. शिवाजी विद्यापीठ आंतरविभागीय बॉडी बिल्डिंग स्पर्धेत शिवराज महाविद्यालयाचा यश कोरी सुवर्ण पदकाचा मानकरी. गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालयाचा यश तुकाराम कोरी या शरीर सौष्ठपटूने कोल्हापूर येथे शहाजी महाविद्यालयाच्या वतीनं आयोजित शिवाजी विद्यापीठ आंतर विभागीय बॉडी बिल्डिंग स्पर्धेत 80 ते 85 किलो वजनी गटात सुवर्ण पदक पटकावलं. यश कोरी यांना देवचंद महाविद्यालय अर्जुननगरचे शारीरिक शिक्षण संचालक रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. शरीर सौष्ठवपटू यश कोरी यांना शिवराज विद्यासंकुलाचे अध्यक्ष किसनराव कुराडे, सचिव अनिलराव कुराडे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, संचालक विश्वजित कुराडे, संचालिका बीनादेवी कुराडे, प्राचार्य डॉक्टर SM Kadam यांचं प्रोत्साहन तर क्रीडा विभाग प्रमुख डॉक्टर राहुल मगदूम, जयवंत पाटील यांचं मार्गदर्शन लाभलं. या स्पर्धेसाठी एकूण 60 स्पर्धक सहभागी झाले होते. त्यामध्ये 80 ते 85 किलो वजनी गटात 10 स्पर्धकांनी सहभाग नोंदवला.